नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर प्रतिनिधी शेख गफ्फार यांची रिपोर्ट. बुलढाण्यात सामाजिक न्याय दिशेने भव्य जल्लोष. सामाजिक न्याय मंत्री माननीय श्री संजय शिरसाट यांचा नागरी सत्कार सोहळा ठरला ऐतिहासिक. बुलढाणा, रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता बुलढाण्याच्या भूमीवर इतिहास रचला गेला. सामाजिक न्याय दिशेने वाटचाल, ऐतिहासिक निर्णय घेणारे महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री माननीय ना. श्री संजय शिरसाट यांच्या नागरी सत्कार सोहळ्याने संपूर्ण शहरात उत्साहाची लाट उसळली. या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी बुलढाणा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी नागरिकांची प्रचंड गर्दी जमली होती. जनतेच्या जयघोषांनी परिसर दणाणून गेला. सामाजिक न्यायाचा जयजयकार, संजय शिरसाट यांचा विजय गर्जन. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून धर्मवीर आमदार श्री संजय गायकवाड, बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, तसेच भावी नगराध्यक्ष श्री कुणालभाऊ गायकवाड उपस्थित होते. आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे अन्यायाविरुद्धचा आवाज आहेत. त्यांचे निर्णय हे समाजातील वंचित घटकांसाठी नवी दिशा दाखवणारे ठरले आहेत. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी महाराष्ट्रात सामाजिक समता आणि न्याय यासाठी घेतलेले धाडसी व ऐतिहासिक निर्णय आज जनतेच्या मनात नवा आत्मविश्वास जागवतात. पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी समाजातील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सर्व नागरिकांनी एकदिलाने सहकार्य करावे असे आवाहन केले. तर भावी नगराध्यक्ष कुणालभाऊ गायकवाड यांनी बुलढाण्याच्या प्रगतीचा पाया सामाजिक न्यायातच आहे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमस्थळी रंगीत रोषणाई, आकर्षक फुलांची सजावट आणि स्वागत तोरणांनी वातावरण दिमाखदार झाले होते. जनतेच्या टाळ्यांच्या गजरात सामाजिक न्याय मंत्री माननीय ना. श्री संजय शिरसाट यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या सोहळ्याने बुलढाणा शहरात सामाजिक ऐक्य, प्रेरणा आणि जनजागृतीचा नवा अध्याय लिहिला. सामाजिक न्यायाचा विजय उत्सव, बुलढाण्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाणारा दिवस.
बुलढाणा जिल्हा परिषदेचे सीईओ गुलाबरावजी खरात साहेब यासह सर्व मान्यवरांना विनंती आहे, दीप प्रज्वलन करावं.
सोबत स्नेहा स्नेहाताई सिद्धार्थजी भंडारे, समाज कल्याण अधिकारी अनिताताई राठोड मॅडम या सर्व सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांसमोर दीप प्रज्वलन करून ह्या कार्यक्रमाला प्रारंभ होतो आहे. भव्य नागरी सत्कार सोहळ्याप्रसंगी आपण उपस्थित आहोत. ज्या संस्थेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली, संभाजीनगर या ठिकाणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची निर्मिती केली आणि बऱ्याच वर्षानंतर तिथल्या इमारतीच्या महत्वपूर्ण अशा कामांसाठी, विकास कामांसाठी, पीपल्स एज्युकेशन सोसायटीसाठी सन्माननीय नामदार मंत्री महोदयांच्या प्रयत्नातून पाचशे कोटी रुपये याची तरतूद करण्यात आली. यासह आणि अनेक सामाजिक उपक्रमांचा प्रारंभ ज्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये केला, सन्माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, आणि त्यामुळे ह्या सत्काराचं खरं तर आयोजन आहे. आयोजनात आपण आणखी पुढे जाऊया. तत्पूर्वी मी सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला सुपरिचित असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्काराने ज्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे असे शाहीर डी आर इंगळे आणि त्यांचा संच स्वागतगीत सादर करीत आहेत. शाहीर डी आर इंगळे सामाजिक उपक्रमांमध्ये सातत्यानं महत्वपूर्ण अशी कामगिरी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये बजावत असलेले, वामनदादा कर्डक प्रतिष्ठानची ज्यांनी स्थापना केली आणि ह्या प्रतिष्ठानला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार संस्थेला सुद्धा मिळाला. शाहीर डी आर इंगळे यांना विनंती आहे, मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी स्वागत गीत सादर करावं. अनेक मान्यवर स्टेजवर आहेत, या सगळ्यांचं आयोजकांच्या वतीनं स्वागत आहे.
हॅलो हॅलो
पुन्हा एकदा नम्र विनंती, बाहेर उपस्थित असलेल्या बंधू भगिनींना विनंती आहे.